हाय गाईज, मी आहे हर्ष.
हाय गाईज, मी आहे सृष्टी.
तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी surprise. ते surprise काय आहे ते तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि त्याला ऑलवर करून ठेवा, कारण की हा जो व्हिडिओ आहे ह्याची पूर्ण सिरीज येणार आहे. तर तुम्हाला सिरीजचा एक पण व्हिडिओ चुकवायचा नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस नक्की करा, कारण की तुमच्यापर्यंत व्हिडिओ आला नाही तर ही सिरीज काही कामाचीच नाही, कारण की तुमच्यासाठी आम्ही सिरीज बनवणार आहोत.
हम्म.
तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर हां, तर हा हे surprise काय काय आहे ते तुम्हाला आता सांगतो आम्ही.
आणि ऑल वर सेट करून ठेवा.
Let's start.
आ, तर गाईज, surprise हे आहे की आम्ही जाणार आहोत एका ट्रिपला आणि ती ट्रिप खूप खूप मोठी आहे, म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी आहे आणि पहिलीच ट्रिप आहे अशी.
आणि हा, ही पहिल्यांदा आम्ही ट्रिप करतोय एवढी मोठी.
हां, आणि दहा ते पंधरा दिवसाची ट्रिप आहे आणि आम्ही काय काय फिरणार आहोत आता हे तुम्हाला आम्ही सांगतो. तर आम्ही फिरणार आहोत मथुरा, वृंदावन, त्यानंतर वृंदावन नंतर आग्रा आहे, अयोध्या आहे, अयोध्येचं राम मंदिर जे आता दोन तीन दिवसापूर्वी त्याची प्राणप्रतिष्ठा झाली.
आपल्या अयोध्येत राम मंदिरात आपल्या रामलालांची प्र प्राणप्रतिष्ठा झाली, अवघ्या काही दोन दिवसातच झाली ती.
हो,
तर ते सुद्धा मंदिर आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर आम्ही आम्ही ते बघणारच आहोत, पण आम्हाला वाटलं तुम्हाला पण दाखवा नवीन मंदिर कसं आहे कसं नाही. तर ते तुमच्यासाठीच आहे. आणि तुम्हाला जर ते मंदिर बघायचं असेल तर व्हिडिओ चुकू चुकू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
शेवटपर्यंत बघावं लागेल.
आम्ही कधी जाणार आहोत हे पण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत व्हिडिओच्या एंडिंगला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि
आणि त्यानंतर अयोध्या झाल्यानंतर आहे आपलं काशी, त्यानंतर काशी झाल्यानंतर गंगा स्नान आहे, घाट आरती आहे आपली, गंगेची आरती आहे, त्यानंतर चित्रकूट दर्शन आहे. चित्रकूट दर्शन झाल्या नंतर आम्ही येणार आहोत उज्जैनला.
हां, मध्य प्रदेशमध्ये आम्ही येणार आहोत, उज्जैनला येणार आहोत.
आणि हां,
उज्जैन झाल्यावर आमच्या महाराजांचं आश्रम आहे, श्रीराम महाराजांचं.
आश्रम आहे. हां,
तुम्हाला तिथं फोटो फोटो लावलेला तुम्हाला दिसत नसेल आता, पण सांगतो आमच्या महाराजांचा आश्रम आहे बडवा बडवाह म्हणून मध्य प्रदेशमध्ये.
खूप छान आश्रम आहे ते सुद्धा.
ते सुद्धा आश्रम तुम्हाला कव्हर होणार आहे त्या व्हिडिओमध्ये.
हो, सिरीज मध्ये पूर्ण.
तर सिरीज पूर्ण बघा नक्की, खूप मस्त सिरीज असणार आहे आणि खूप मोठी ट्रिप आहे, म्हणून व्हिडिओ पार्टमध्ये येणार आहेत खूप. तर संपूर्ण पार्ट बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर इथून पुढं आपण ओंकारेश्वरला सुद्धा जाणार आहोत आणि ओंकारेश्वर टू छत्रपती संभाजीनगर ही आपली रिटर्न जर्नी असणार आहे.
हम्म.
तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आपली जर्नी एंड होणार आहे आणि ही जर्नी स्टार्ट होणार आहे आपली छत्रपती संभाजीनगरमधूनच.
हा
म्हणजे आम्ही इथूनच जाणार आहोत. पहिले तर जाणार आहोत बारामतीला, म्हणजे आपल्याच गाडीत जाणार आहोत बारामतीला. बारामतीवरनं मग जाणार आहोत दौंडला आणि दौंडमधून आम्हाला बाय ट्रेननी मथुरेला जायचं आहे. तर ही आपली पहिली ट्रेन जर्नी असणार आहे.
हा
दौंडमधून.
हम्म
तर दौंड टू मथुरा ही पहिली ट्रेन आहे आपली. तुम्हाला तिकीट पण दाखवतो मी. तर ते तिकीट आहे. आणि दुसरी जर्नी असणार आहे आपली फ्लाईटनी. ते फ्लाईट कोणचं आहे ते बी सांगतो मी पहिले. पहिले तर आपण ट्रेन जर्नी बघू.
तर खूप छान वाटतंय गाईज. आता आम्ही जाणार आहोत आणि पहिल्यांदा जाणार आहोत एवढ्या दिवस आणि एवढ्या लांब पण, तर खूप छान वाटतंय. आणि सगळं आमचं बुकिंग झालेलं आहे. आमच्या मामानी म्हणजे आत्याचे मिस्टर आहेत त्यांनी केलं आहे आणि त्यांनी जेवढं जेवढं पाठवलंय आम्हाला तेवढं आम्ही तुम्हाला दाखवतो.
हां,
तर ते नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की आम्ही एंडला पण तुम्हाला सांगणार आहोत की ही जर्नी आमची कधीपासून स्टार्ट होणार आहे आणि कधी एंड होणार आहे, तर नक्की बघा.
तर हे आहे तिकीट. तुम्हाला दिसत असेल का नाही काय माहिती आता. तुम्हाला नसेल दिसत तर मला दिसत आहे. तुम्हाला नसेल दिसत तर मला दिसत आहे.
गजब बेइज्जती है।
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तुम्ही बघू शकता तिकीट आहे माझ्या हातात. तर हे तिकीट आहे दौंड ते मथुराचं. तर आम्ही किती जण आहोत त्याच्यात? आम्ही टोटल तीन जोड्या आहेत आमच्यासोबत अजून.
हां,
तर आम्ही टोटल
म्हणजे आमची फॅमिली आणि नंतर तीन जोड्या अजून आहेत.
हां
आणि
तर आमचे आत्यांते सुद्धा येणार आहेत आमच्यासोबत, त्यामुळं आम्ही सोबतच आहे सगळे. तर आपली पुढची जर्नी असणार आहे फ्लाईटने. तर ती फ्लाईट आहे आपली आग्रा आग्रा टू लखनौची.
लक हम्म
हे बघू शकता तुम्ही, आग्रा आग्रा टू लखनौची आपली फ्लाईट आहे. तर इंडिगोची फ्लाईट आहे.
इंडिगोची फ्लाईट आहे.
आणि काही कारणास्तव आम्ही तुम्हाला पूर्ण तिकीट दाखवू शकत नाही, कारण की त्यांच्यासुद्धा काही रूल्स आणि रेग्युलेशन आहे, त्यामुळे आपल्याला हे दाखवता येत नाही या सोशल मीडियाला.
रूल्स आणि रेग्युलेशन्स आहेत. हां,
तर ही ही ट्रिप आपली बुक केलेलं आहे मेक माय ट्रिपद्वारा. तर आमच्या मामांनी ही ट्रिप ही केलेलं आहे संपूर्ण. तर तुम्ही बघू शकता हे असे काही तिकीट आहेत आमचे जाण्याचे.
ते आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो.
हां,
आता तुम्हाला सध्या दिसत नाहीयेत, पण ते नंतर स्क्रीनवर आम्ही दाखवतो.
तर आम्ही त्याच्यानंतर तिथं टेम्पो ट्रॅव्हलर्स पण बुक केलेलं आहे.
आणि हो
ती आम्हाला लखनौ एअरपोर्टवरून पिकअप करेल, म्हणजे आम्हाला उचलं सगळ्यांना आणि एका हॉटेलवर नेऊन टाकन. आता ते हॉटेल कोणचं आहे ते आम्हाला माहीत नाही आहे, पण तिथून पुढं आम्ही जाणार आहे अयोध्याला. अयोध्याचं राम मंदिर पण त्याच्यात कवर आहे आणि चित्रकूट आणि प्रयागराज हे सुद्धा त्या टेम्पो ट्रॅव्हल्सने आम्ही करणार आहोत.
हां
तिथून मग बाय ट्रेन परत आम्ही उज्जैनला येणार आहोत.
हो,
ते उज्जैनचं तिकीट आहे आपलं, तुम्हाला दाखवतो मी एक मिनटं.
उज्जैनचंही तिकीट आहे आपलं.
कुठून आहे?
आपलं ह्याच्यावर नाही, प्रयागराजवरून.
हां, प्रयागराज टू उज्जैन आहे. त्यानंतर उज्जैन नंतर आम्ही येणार आहोत ओंकारेश्वरला.
हां, हे बघू शकता तुम्ही, प्रयागराजवरून आपलं उज्जैनसाठी तिकीट आहे, ट्रेनचं आहे हे सुद्धा ticket by train I I R C T सीची ट्रेन आहे आपली.
तिकीट आहे. हम्म.
तर हे हे सुद्धा तिकीट आहे. आणि तिथून मग आपण महाराजांच्या आश्रमात येणार आहोत, आश्रमात मुक्काम होणार आहे, उज्जैनला येणार आहोत, उज्जैनचं दर्शन आणि मग रिटर्न आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. तर इथं आपली जर्नी एंड होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी सांगितलं पूर्ण सिरीज येणार आहे. तर पूर्ण सिरीज बघण्यासाठी तुम्हाला एक प्लेलिस्ट भेटेल, त्या प्लेलिस्टमध्ये मी पूर्ण सिरीज टाकणार आहे. ती प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर भेटेल, त्या त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय तुम्हाला आणि कोणते कोणते व्हिडिओ आम्ही टाकले पाहिजे अजून हे सुद्धा आम्हाला सांगा.
हां, सजेस्ट करू शकता तुम्ही आम्हाला.
आणि हे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, सगळ्यांना दर्शन झालं पाहिजे असं असं काहीतरी करा.
हो.
तर आता भेटू आपण पुढच्या सिरीजमध्ये.
अरे surprise राहिलं ना.
अरे हा, ते तर महत्वाचं आहे.
<laughs>
तर ही जर्नी असणार आहे आपली मे मध्ये. तर हा स्टार्टिंग आपली पंधरा मेला आहे आणि आपली एंड होणार आहे पंचवीस तारखेला.
हो, पंधरा मे पासून चालू होणार आहे. हा, ट्वेंटी फायला.
तर पंचवीस मेला. तर अशी टोटल दहा दिवसाची ही जर्नी असणार आहे.
हम्म.
तर तुम्हाला surprise पण भेटलेला आहे. तर आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.